नमस्कार रसिक हो, मी लेखिका, कवयित्री, आध्यात्मिक अभ्यासिका, गायिका सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे नऊ रंगाची महती. रंगात रंग राजा आवडतो लाल रंग. रंगात रंगाचा राजा आवडतो लाल रंग. प्रेमाचे प्रतीक आहे सौंदर्य खुलते तरंग. प्रेमाचे प्रतीक आहे सौंदर्य खुलते तरंग. पिवळा हा आहे जिव्हाळा मैत्रीचा. पिवळा हा आहे जिव्हाळा मैत्रीचा. अंतर्मनात नाद हा सुसंवाद खात्रीचा. अंतर्मनात नाद हा सुसंवाद खात्रीचा. गुलाबी याचे महत्त्व गालावर यावे हसू. गुलाबी याचे महत्त्व गालावर यावे हसू. नयनातून कधीच हो होऊ नये नित्य रुसू. नयनातून कधीच हो होऊ नये नित्य रुसू. निळा नवलाई आहे उंचच उंच आकाश. निळा नवलाई आहे उंचच उंच आकाश. पूर्वेला उगवतो सूर्य सर्वांना मिळतो प्रकाश. पूर्वेला उगवतो सूर्य सर्वांना मिळतो प्रकाश. जांभळा आहे खूप खूप जांभळे जांभूळ उपयोगी. जांभळा आहेच खूप जांभळे जांभूळ उपयोगी. शरीरातील साखर ठेवी नियंत्रित दूर करे रोगी. शरीरातील साखर ठेवी नियंत्रित दूर करे रोगी. केशरी श्री दत्त गुरु केशरी दत्त गुरूंचे वस्त्र. केशरी श्री दत्त गुरु केशरी दत्त गुरूंचे वस्त्र. पाहुनी मनात येईल भक्तिभावाचे पूर्ण अस्त्र. पाहुनी मनात येईल भक्तिभावाचे पूर्ण अस्त्र. कोरा पांढरा रंग शांततेचे असे प्रतीक. कोरा पांढरा रंग शांततेचे असे प्रतीक. मनात भावना उमटे सगळेच की हो सात्विक. मनात भावना उमटे सगळेच की हो सात्विक. रंग काळा हा काळा डोळ्यांना भडक दिसे. रंग काळा काळा हा डोळ्यांना भडक दिसे. या असल्या रंगाने मनात क्रोध वसे. या असल्या रंगाने मनात क्रोध वसे. हिरवा कलर हा असे शांती समृद्धीचे मन. हिरवा कलर हा असे शांती समृद्धीचे मन. तो पाहताच क्षणी माझे मन गेले हरकून. तो पाहताच क्षणी माझे मन गेले हरकून. माझे मन गेले हरकून. माझे मन गेले हरकून. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे न विसरता करणे. धन्यवाद.